Bedre Bandhu सुवर्णकारला चाळीस वर्ष पूर्ण झाले. चाळीस वर्षाचा प्रवास हा बेदरे बंधूंनी आज संपूर्ण केलेला आहे.
चाळीस वर्ष जे पूर्ण झाले, काय काय करायचं राहिले, त्यासाठी किती शक्ती गोळा करायची, कोणाकोणाचे आशीर्वाद घ्यायचे, म्हणून हा आज कार्यक्रम.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आपण आजचा हा जो चाळीसावा वर्धापन दिन आहे तो गेट टुगेदर म्हणजे पूर्ण फॅमिली बॉन्डिंग.
हे गिरिनन्दिनि विश्व की स्वामिनि नंदी गण तव शरण रहे. विंध्यगिरि पर रहने वाली इंद्र देव तव नमन करे.
तर हे चाळीस वर्ष कशाचे, तर आपल्या सर्वांच्या मेहनतीचे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी कैलासवासी दत्तात्रय मोहनराव बेदरे म्हणजेच माझे आजोबा यांनी एक छोटंसं रोप लावलं होतं आणि त्या रोपाचं आज आपण सर्वजण बघत आहोत किती मोठं वट वटवृक्ष झालेला आहे.
तर माझी इच्छा आहे की आजचा हा असा छान योग ज्या आई वडिलांमुळे आलाय त्यांना तुम्ही मनापासून त्यांच्या सेवेमध्ये तुमचं बेस्ट द्या आणि नेहमी आयुष्यात स्वतःला घडवायचा प्रयत्न करा, प्रत्येक वयात शिकायचा प्रयत्न करा आणि होईल तेवढं अध्यात्म खरंच जतन करा, कारण तो वारसा आहे. ज्यांच्याकडे आपला फुगा सुरक्षित राहील ते जिंकणार आहे. तर सगळ्यांनी आपापला फुगा आपापला फुगा वाचवायचा आहे आणि सांभाळून ठेवायचा आहे.